काळम्मावाडी धरणाच्या उजव्या कालव्यावरील जलसेतूला मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण आहे. या कालव्याद्वारे हजारो एकर शेतीला आणि लोकांना पाणी मिळतं. जलसेतूची गळती वाढल्यास शेतीच्या सिंचन व्यवस्थेला गंभीर धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. शिवाय अनेक गावात पाणी टंचाई निर्माण होईल. त्यामुळे या जलसेतूची गळती हा आणखी एक डोकेदुखीचा विषय बनलाय. Kolhapur जिल्ह्यातील काळम्मावाडी धरणाच्या मुख्य भिंतीला लागलेली पाणी गळती गंभीर बाब आहे. शिवाय उजवा आणि डाव्या कालव्यालाही पाणी गळती आहेच. निकृष्ट दर्जाचं काम आणि भ्रष्टाचार यामुळं काळम्मावाडी धरणाची चर्चा होतीये. वारंवार धरणाच्या उजव्या आणि डाव्या कालव्यालाही पाणी गळती असते. आता तर उजव्या कालव्यावरील जलसेतूलाही गळती लागली आहे. एखाद्या पुलाप्रमाणे हवेतून बांधलेल्या मध्यम आकाराच्या पाटाला जलसेतू म्हणतात. उजव्या कालव्यावरील जलसेतूला लिंगाच्या वाडी गावाजवळ मोठ्या प्रमाणात गळती लागल्यानं शेतकरी वर्गामध्ये चिंतेचं वातावरण आहे. कारण याच कालव्याद्वारे हजारो एकर शेतीला आणि हजारो लोकांना पाणी मिळतं. जलसेतूची गळती वाढली तर शेतीच्या सिंचन व्यवस्थेला आणि पिण्याच्या पाण्याला गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. आधीच उजव्या कालव्याच्या गळतीमुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. आता तर जलसेतूला सुद्धा गळती लागल्यानं शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होऊ शकतं.
काळम्मावाडी धरणाच्या उजव्या कॅनॉलला जोडणारा हा जलसेतू, या जलसेतूला मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. या गळतीतून दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. तरी या जलसेतूला असंच गळती लागली आणि हा जलसेतू जर कोसळला तर हजारो हेक्टर शेतीचं नुकसान होणार आहे. तरी पाटबंधारे विभागाने याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि या पुलाचे काम लवकरात लवकर चालू करून हा पूल पूल दुरुस्त केला पाहिजे, नाहीतर मोठ्या प्रमाणात शेतीचे आणि ह्याचे नुकसान होणार आहे, पाण्याचे बी नुकसान होणार आहे.
उजव्या कालव्यावरील जलसेतूला अनेक ठिकाणी भेगा पडल्या आहेत, तर दोन्ही बाजूला असणारी संरक्षक भिंत निकामी झाली आहे. या भिंतीच्या आता सळ्या उघड्या पडल्या आहेत. त्यातील सिमेंट आणि खडी निखळून पडल्यानं उजव्या कालव्यामध्ये मोठमोठे दगड दिसून येत आहेत. त्यातून पाणी वाहण्यास अडथळे निर्माण झालेत. या जलसेतूच्या खालून दूधगंगा नदीचं पात्र आहे. जलसेतूला लागलेली गळती जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना का दिसत नाही असा आणखी एक प्रश्न निर्माण होतोय. बी न्यूजसाठी लिंगाची वाडीहून श्रीकांत जाधव.